नमस्कार. आज दोन राजांचं झापूक झुपूक सर्व पेपरच्या दैनिकांच्या हेडलाईन्स आहेत आणि दोन राजे सातारचे एकमेकाला चॉकलेट देऊन भेटले आणि झापूक झुपूक गाणं लावत त्यानंतर दोन तास कमराबंद चर्चा करून आगामी विधानसभेची रणनीती या दोन राजांनी आखलेली आहे. दोन राजे म्हणजे कोण तुम्हाला माहीत असतील? खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले. संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये ती चर्चा आहे. दोन राजांच्या डोक्यात नक्की आत्ता काय शिजतं आहे, खरं तर तेच आज आपण विश्लेषण करणार आहोत. साताऱ्यातील दोन राजांच्या टार्गेटवर कोण? नमस्कार, मी विकास भोसले, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. आपण वेगवेगळं दररोज विश्लेषण करतो आणि चालू घडामोडीवर करतो, त्यामुळं आजचा विषयसुद्धा तोच आहे, दोन राजांच्या झापूक झुपूक भेट आणि आगामी विधानसभेच्या कोणत्या कोणत्या मतदारसंघावर याचा परिणाम होऊ शकतो प्रत्यक्षात. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान दोन राज्यामध्ये मनोमिलन झालं आणि प्रामाणिकपणे दोन्ही एकमेकाशी खरोखर एकत्र आले, याचं समाधान नक्की आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, माफ करा, या निवडणुकीमध्ये आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी अत्यंत प्रामाणिकपणे उदयनराजे भोसले यांचं काम केलं, याचा प्रत्यय देखील आला. कारण जावलीमध्ये मतदान उदयनराजेंना घेणं इतकं सोपं नव्हतं, ते काम करून दाखवलं शिवेंद्रराजेंनी. यामुळे दोन्ही राजांच्या मनोमिलनाबद्दल आता तीळ मात्र शंका राहिलेली नाही. विषय आजचा आहे, दोन राजे काय इफेक्ट करणार, त्यांच्या टार्गेटवर कोणते कोणते मतदारसंघात आहेत आणि मतदारसंघापेक्षा कोणती कोणती माणसं आहेत हे आपण जाणून घेऊया. खरं तर झापूक झुपूक हा सूरज चव्हाणचा डायलॉग अख्ख्या साताऱ्यात घुमतोय आज. सर्व दैनिकात चॅनलमध्ये दोन राजांची झापूक झुपूक भेट म्हणून अशा एक हेडलाईन झालेल्या आहेत. काल खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची झापूक झुपूक भेट झाली आणि या भेटीनंतर एकमेकाला चॉकलेट्स दिले आणि त्या चॉकलेट दिल्यानंतर दोन तास या दोन राजामध्ये बैठक पार पडली कमराबंद. या बैठकीत काय ठरलं म्हणे, तर आगामी विधानसभेची रणनीती ठरलेली आहे. आठ विधानसभा मतदारसंघात कशा पद्धतीनं महायुतीचे उमेदवार निवडून येतील या संदर्भाची रणनीती या दोन राज्यांनी आखलेली आहे. खरं बघायला गेलं तर आजचा चर्चेचा विषय तोच आहे की साताऱ्यातील दोन राजे यांच्या टार्गेटवर नक्की कोण? विषय थोडा नाजूक आहे, मात्र मी या विषयाला हात घालण्याचा धाडसानं प्रयत्न करतो आहे.
वस्तुस्थिती काय? नुकतीच लोकसभा निवडणूक झाली आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खासदार उदयनराजे भोसले बत्तीस हजारापेक्षा जास्त मतांनी निवडून आले. हे काही फार मोठं लीड नाही महाराजांच्या दृष्टीनं, मात्र या विजयामध्ये महत्त्वाचा वाटा आहे तो म्हणजे आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा. हे मान्य करावंच लागेल. आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसलेंनी एक जरी मुमेंट इकडे तिकडे टाकली असती तर खासदार उदयनराजे भोसले यांना विजयापर्यंत पोचणं खूप मुश्किल झालं असतं, हे सर्वांना ज्ञात आहे. उदाहरण घ्यायचं झालं तर जावली विधानसभा मतदारसंघात अडचण असताना देखील, स्थानिक उमेदवार असताना देखील दिलेली झुंज, काढलेला प्लस पॉईंट प्लस हा शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या राजकीय आत्तापर्यंतच्या इतिहासातील सर्वात मोठी आणि अवघड असलेली निवडणूक म्हणजे ही आत्ताची होती. यामध्ये ते यशस्वी झाले. खरं तर विषयाला हात घालूया तो म्हणजे या दोन साताराच्या राजांनी जर मनावर आणलं तर कोणत्या कोणत्या मतदारसंघात ते इफेक्ट करू शकतात याकडे आपण लक्ष देऊया. खरं तर आकडेवारी माझ्यासमोर आहे संपूर्ण. दोघांचं प्राबल्य कोणत्या कोणत्या मतदारसंघावर येऊ शकतं हे आपण जाणून घेणार आहोत. पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे जावली, सातारा जावली विधानसभा मतदारसंघ. या मतदार मतदारसंघात जरी महाविकास आघाडीची ताकद असली तरी ती नगण्य ताकद आहे. दोन राजांचं या मतदारसंघावर प्रचंड मोठं प्राबल्य आहे. दोन राजे एकत्र जर आले तर आणखी मोठा इतिहास घडवतील. सध्या आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले या ठिकाणी निवडून येतातच, मात्र कटशहरच्या एकमेकाच्या भाऊबंदकीच्या राजकारणात दोन राजे आत्तापर्यंत विभागले गेले होते. मात्र या मतदारसंघात सेफ झोनमध्ये आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील यात तीळ मात्र शंका नाही. जरी दीपक पवार या ठिकाणी लढत देत असले, आमदार शशिकांत शिंदे यांचं होम टाऊन जरी असलं तरी दोन राजे जर एकत्र आले तर या मतदारसंघात कुठली अडचण वाटत नाही. पुढचा मतदारसंघ दोन्ही राजांच्या टार्गेटवर असणार आहे, कोरेगाव खटाव विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार महेश शिंदे या यांना मोठी ताकद देण्याचं काम दोन्ही राजे करतील. गेल्या वेळी एका राज्याने पाठिंबा दिला, दुसऱ्या राज्याने अंतर्गत विरोध केला, ती वेळची गोष्ट वेगळी होती. मात्र आत्ता सध्या महायुती सत्तेत आणणं हे टार्गेट असल्यामुळं दोन्ही राजे पूर्ण ताकदीनं हे आमदार महेश शिंदे यांच्या पाठीशी राहतील. छत्तीस गावं जी आहेत कराड शहराच्या लगतची, या दोन्ही गावा या छत्तीस गावामध्ये जरी शशिकांत शिंदेंची जरा गट असला तरी दोन्ही राजांचा सुद्धा या ठिकाणी ताकद आहे आणि आमदार महेश शिंदे यांनी गेल्या पाच वर्षात केलेल्या विकास कामाच्या जोरावर ते महेश शिंदे यांना पूर्ण ताकद देतील दोन्ही राजे. म्हणजेच राजेंच्या दृष्टीनं दुसरा मतदारसंघ सेफ झाला तो म्हणजे कोरेगाव खटाव विधानसभा मतदारसंघ. राजे निवडून आणण्याचा प्रयत्न करतील असा मतदारसंघ. त्या मतदारसंघात आमदार शशिकांत शिंदे यांनी थेट खासदार उदयनराजे भोसले यांच्या विरोधात बंड थंड थोपटल्यामुळं खरं तर ते कधीही शशिकांत शिंदेंना मदत करण्याचा दोन्ही राजे प्रयत्न करणार नाहीत. यामुळं कोरेगावमध्ये सुद्धा हा इफेक्ट जाणवेल. तिसरा मतदारसंघ आहे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये काही भाग हा सातारामधला येतो आणि खासदार उदयनराजे भोसले यांचं कराड उत्तरमधील अनेक गावामध्ये असलेला गट आणि तरुण वर्गांचा चाहता वर्ग एक जो आहे तो कराड उत्तरमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उदयनराजे भोसले यांना मानणार आहे. यामुळं उदयनराजे भोसले यावेळी महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे राहतील आणि निवडून आणण्याचा प्रयत्न करतील. त्याला दुसरं कारण, लोकसभा निवडणुकीच्या वेळी गेल्या वेळी बावन्न हजाराचं ज्यावेळी लीड श्रीनिवास पाटलांना होतं ते लीड कमी कमी होऊन फक्त उदयनराजे कराड उत्तरमधून जवळजवळ मला वाटते अडीच हजाराच्या फरकानं, तीन हजाराच्या फरकानं फक्त मागं आहेत. म्हणजे याचा अर्थ असा की उत्तरमध्ये महायुतीच्या सर्व घटवा घटकांनी काम केल्यामुळं उदयनराजेंचा विजय सुकर झाला आणि उ उत्तरमधून मिळालेलं या ठिकाणी मतदान आहे ते चांगलं झाल्यामुळं कराड उत्तरमध्ये उदयनराजे भोसले आणि शिवेंद्रसिंहराजे भोसले हे दोन्ही राजे महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी राहतील असं साधारणतः ट्रेंड दिसतोय. उदयनराजे राहतीलच आणि शिवेंद्रसिंहराजे भोसलेसुद्धा यावेळी कुठंही चुकीचा निर्णय अंतर्गतसुद्धा घेणार नाहीत असं साधारण एकंदरीत चित्र दिसत आहे. चौथा मतदारसंघ आहे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ. आत्तापर्यंत कराड दक्षिणमध्ये खासदार उदयनराजे भोसले जास्त लक्ष घालत नव्हते विधानसभेला, मात्र यावेळी उदयनराजे भोसले कसल्याही परिस्थितीत महायुतीचे उमेदवार भाजपाचे नेते डॉक्टर अतुल भोसले यांच्या विजयासाठी पूर्णपणे प्रयत्न करतील. यामुळं इथं शिवेंद्रराजेंचा कुठलाही गट नाही कराड दक्षिणमध्ये, मात्र खासदार उदयनराजे भोसले यांना मानणारा मोठा गट कराड शहर व परिसरामध्ये कराड दक्षिणमध्ये आहे. या सर्वांची ताकद हे पाठीशी उभं करतील उदयनराजे भोसले आणि डॉक्टर अतुल भोसले यांना विजय करण्यासाठी राजे मोठी भूमिका या ठिकाणी बजावतील असे एकंदरीत चित्र दिसतं आहे. म्हणजे चार विधानसभा मतदारसंघामध्ये म्हणजे सातारा जावली, कराड दक्षिण, कराड उत्तर आणि कोरेगाव खटाव या मतदारसंघामध्ये चारमध्ये पूर्णपणे प्रयत्न करतील. आता राहिलेले चार मतदारसंघ जे आहेत म्हणजेच वाई आहे, पाटण आहे, फलटण आहे, या मतदारसंघामध्ये काय करणार या तीन मतदारसंघामध्ये याकडे पाहणं गरजेचं आहे. वाईमध्ये आमदार मकरंद पाटील हे महायुती घटक पक्षाचे आमदार असतानाही हे लोकसभेला मागं पडले. त्या ठिकाणी मदन भोसले होते, पुरुषोत्तम जाधव होते, मात्र ही हे शल्य राजेंच्या मनात कायम आहे. खासदार उदयनराजे भोसले यांना खूप त्यांना वाईट वाटलं की वाई विधानसभा मतदारसंघामधून आपण चांगल्या पद्धतीनं लीड घेऊ, मात्र ते घेऊ शकले नाही. यामुळं या ठिकाणी दोन्ही राजे काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. खरं तर पाचगणी असेल, महाबळेश्वर असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गट हा उदयनराजेंचा पाहायला मिळतो. यामुळं आणि नंतरचा मतदारसंघ आहे तो पाटण विधानसभा मतदारसंघ. पाटण विधानसभा मतदारसंघात सध्या विद्यमान पालकमंत्री आमदार आणि आमदार शंभूराज देसाई यांचं आणि उदयनराजेंचं असलेलं नातं राजकीय हे काय फार चांगलं आहे अशातला भाग नाही. दिखने में कुछ और असली कुछ और असं एकंदरीत वातावरण आहे. यामुळं गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा स्व स्वतः पालकमंत्री असूनही या ठिकाणी ते महायुतीला जादाच मतदान देऊ शकलं नाहीत. यामुळं यावेळी राजेगट काय करणार याकडे सुद्धा मोठ्या राजकीय जाणकारांचं लक्ष आहे. एकंदरीतच काय तर एकंदरीतच काय तर उदयनराजे आणि शिवेंद्रसिंहराजे भोसले या दोघांनी मनावर आणलं तर सातारा जिल्ह्याचं राजकारण हे वेगळ्या पद्धतीचं नेऊ शकतात, ही साधारणतः चर्चा संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये सुरू आहे. त्यानंतर फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा रामराजे नाईक निंबाळकर आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या दोघांच्यामध्ये कशा पद्धतीनं कोणाची उमेदवारी असेल हे अजून सांगता येत नाही. मात्र उदयनराजे भोसले यांना मानणारा सुद्धा एक गट आहे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात, तो सुद्धा एक निर्णायक भूमिका बजावू शकतो. म्हणजेच काय तर आजचा विश्लेषणाचा विषय, दोन राज्यांनी जर मनावर आणलं तर सातारा जिल्ह्यात अनेक उलथापालथी त्या करू शकतात आणि त्या दृष्टीनंच साधारणतः व्यूहरचना खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले हे करताना दिसत आहेत आणि याचा थेट फटका महाविकास आघाडीला बसू शकतो. कारण खरं तर शरद पवार ही समोर मोठी ताकद आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरद पवार काहीही सातारा जिल्ह्यामध्ये करू शकतात हे संपूर्ण माहिती हे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादांना आहे. यामुळं दोन्ही राजेंचे हुकमी एक्के हे समोर काढून महाविकास महायुतीचे नेत्यांनी सातारा जिल्ह्यात एक वेगळाच प्लॅन सुरू केलेला आहे असे एकंदरीत पाहायला मिळतं आहे. यामुळे या या प्लॅनमध्ये शरद पवार वि हे सक्सेस होतात की दोन्ही राजे सक्सेस होतात याकडे पाहणं गरजेचं आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.